Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
57व्या राष्ट्रीय अजिंक्यपद खो-खो स्पर्धेत महाराष्ट्राच्या महिला संघाने दिमाखदार खेळी करत विजेतेपदावर आपले नाव कोरले. अंतिम सामन्यात यजमान ओडिसावर 25-21 असा थरारक विजय मिळवला. दुसरीकडे पुरुष गटात रेल्वेच्या संघाने गतविजेत्या महाराष्ट्राला 36-28 अशी मात देत बाजी मारली. राष्ट्रीय खो-खो स्पर्धेतील महाराष्ट्राच्या महिलांचे हे 26वे तर रेल्वेचे 12वे अजिंक्यपद ठरले. पुरी येथील जिल्हा क्रीडा संकुलात पार पडलेल्या अंतिम सामन्यात महाराष्ट्राच्या महिला खेळाडूंनी शेवटच्या क्षणापर्यंत संघर्ष करत यजमान ओडिशाचा प्रतिकार मोडून काढला. सामन्याच्या मध्यंतराला दोन्ही संघ 10-10 बरोबरीत होते. मात्र दुसऱ्या डावात महाराष्ट्राने अचूक रणनीती आणि दमदार संरक्षणाच्या जोरावर सामन्यावर वर्चस्व मिळवत विजयावर शिक्कामोर्तब केले. प्रियांका इंगळे, रेश्मा राठोड, अश्विनी शिंदे यांनी पहिल्या डावात तर तन्वी भोसले, संपदा मोरे, सानिका चाफे यांनी दुसऱ्या डावात उत्कृष्ट खेळ करत विजयात महत्त्वपूर्ण योगदान दिले. ओडिशाकडून शुभश्री सिंग, स्मरणिका शाहू यांनी कडवी झुंज दिली, मात्र ती अपुरी ठरली. पुरुष गटाच्या अंतिम सामन्यात रेल्वेने महाराष्ट्रावर 36-28 अशी निर्णायक मात करत अजिंक्यपद आपल्या नावावर केले. मध्यंतराला रेल्वेने 21-12 अशी निर्णायक आघाडी घेत सामन्यात नियंत्रण मिळवले. दुसऱ्या डावात महाराष्ट्राने 15-15 अशी जोरदार मुसंडी मारली, पण रेल्वेने पहिल्या डावात घेतलेली आघाडी महाराष्ट्राच्या पराभवाचे कारण ठरली.